नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अपडेट आलेले आहे. त्या अपडेटवरती काम करणे चालू झालेलं आहे. भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये मिळणार आहेत. ते एकवीसशे रुपये मित्रांनो भरपूर महिलांना मिळणे बंद होणार आहे, कारण त्या महिलांनी मित्रांनो फॉर्म भरताना दोन चुका केल्या होत्या. त्या चुकांमुळे मित्रांनो भरपूर महिलांना लाडकी बहीण योजनेचे येणारे आता एकवीसशे रुपये हे मिळणे बंद होणार आहे. त्या चुका कोणत्या केलेल्या आहेत त्या चुका आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मित्रांनो, जेव्हा सात जुलैमध्ये फॉर्म भरणे हे चालू झालं होतं आणि फॉर्म भरल्याच्या नंतर घाई गडबडी मित्रांनो भरपूर जणांनी कशा पद्धतीने फॉर्म भरलेला आहे तुम्ही पाहिलेला आहे. फॉर्म फटाफट फटाफट भरलेले आहेत आणि सर-, सरकारने सुद्धा ते फॉर्म अप्रूव्ह केलेत. इव्हन अप्रूव्ह करून त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे सुद्धा जमा केलेले आहेत. पण आता नजर या निवडणुकीच्या नंतर आता परत पडताळणी ही सुरू झालेली आहे आणि त्या पडताळणीमध्ये मित्रांनो भरपूर महिलांना या योजनेपासून दूर लोटण्यात आलेला आहे. म्हणजेच या योजनेचा लाभ त्यांना आता मिळणार नाहीये. त्या महिला कोणत्या, तर सर्वात पहिलं तुम्ही पहा, जेव्हा फॉर्म भरणे चालू झाले होते आणि त्या फॉर्म भरत असताना मित्रांनो तुम्हाला हमीपत्र देण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं आणि हमीपत्रामध्ये मित्रांनो काही मुद्दे होते, ते मुद्दे व्यवस्थित वाचून तुम्हाला टिक मार्क करायचं होतं. पण त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा, एक चूक मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, यावरती भरपूर महिलांनी टिक मार्क केलेलं होतं. आणि ज्यांचं खरंच अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्यांच्यासाठी काही नाहीये मित्रांनो, त्यांच्यासाठी टेन्शन घेण्याची गरज नाहीये. पण ज्यांच्या कुटुंबांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे त्या महिलांना इथून पुढे एकवीसशे रुपये हे मिळणार नाहीयेत. मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, हमीपत्र मी तुम्हाला दाखवत आहे. ही पहिली चूक झाली मित्रांनो. ज्या महिलांचं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आहे तरी सुद्धा त्यांनी टिक मार्क करून फॉर्म भरलेले होते. पण आता पडताळणी चालू झालेली आहे आणि पडताळणीमध्ये ही त्रुटी आढळून येत आहे, त्यामुळे त्यांना आता पैसे मिळणे बंद होणार आहे. आणि दुसरी चूक तुम्ही इथे पाहू शकताय, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने नाहीत, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत वाहने नाहीत असं एक मुद्दा होता आणि त्याच्यावरती सुद्धा भरपूर जणांनी टिकमार्क केलेलं आहे. म्हणजे ज्यांच्या घरात चार चाकी वाहन असताना सुद्धा त्याने टिकमार्क करून फॉर्म भरला होता, त्यांना फॉर्म अप्रूव्ह सुद्धा झाला आणि त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे सुद्धा आलेले आहेत. पण आता इथून पुढे एकवीसशे रुपये हे त्यांना सुद्धा मिळणार नाहीयेत, कारण याच्यावरती सुद्धा पडताळणी चालू झालेली आहे आणि भरपूर जणांना तो मेसेज गेलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, स्टेटसमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या स्टेटसमध्ये येस किंवा नोचं ऑप्शन आलेलं आहे का? येस आलेलं असेल तर तुम्हाला ते भेटणार नाहीये. तर मित्रांनो, हे दोन चुका होत्या ज्यांनी फॉर्म भरत असताना अडीच लाखाच्या वरती उत्पन्न असून सुद्धा त्यांनी टिक मार्क केलेलं होतं आणि घरामध्ये चार चाकी वाहन असून सुद्धा त्यांनी ज्यांनी टिक मार्क केलं होतं त्यांच्यासाठी मित्रांनो आता इथून पुढे एकवीसशे रुपये मिळणे हे बंद होणार आहे. कारण हे हमीपत्रमध्ये क्लिअर मेन्शन केलेलं होतं मित्रांनो, त्याच्यावरती आता पडताळणी ही होत आहे. तर मित्रांनो, हे हमीपत्र तुम्ही एक वेळेस पाहून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या, तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.